राष्ट्रीय जैन सेने'च्या वतीने महिला भगिनींसाठी राणी अबक्का स्वरक्षण प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. अल्पवयीन मुली आणि महिलांवरील अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. हे थांबवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आपल्या माता भगिनींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देणे, जेणेकरून त्या स्वावलंबी होऊन त्यांच्या स्वाभिमानाचे व स्वतःचे रक्षण करू शकतील. राष्ट्रीय जैन सेनातर्फे राणी अबक्का स्वसंरक्षण प्रशिक्षण मोहीम पुण्यात आयोजित करण्यात आली आहे, ज्यामध्ये आपल्या माता भगिनींना त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या साधनसामग्रीने स्वतःचे संरक्षण कसे करायचे आणि लाठ्या तलवारी कशा वापरायच्या याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. पहिले प्रशिक्षण शिबिर दिनांक 19 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर, वेळ संध्याकाळी 6 ते 8, सहभागासाठी वयोमर्यादा 12 ते 45 अशी असेल. सदरील शिबिर महावीर प्रतिष्ठान, मार्केट यार्ड तसेच शत्रुंजय मंदिर, कात्रज कोंढवा रोड या दोन ठिकाणी आयोजित केले आहे. या शिबिरासाठी मोलाचे सहकार्य सिद्धिविनायक ग्रुप, राजेश नौपतलाल साकला यांचे लाभले आहे. या अनोख्या उपक्रमाची संकल्पना संदीप भंडारी, राष्ट्रीय उपप्रमुख, राष्ट्रीय जैन सेना यांची आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती विजयकांत कोठारी, आचल जैन, प्रवीण चोरबेले, किशोर चव्हाण यांची लाभली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन महेंद्र मुथा, भरत भुरट, श्रीमल बेदमुथा, मयूर सरनोत, प्रीतम जैन, अभिजित शहा, सुयोग शाह, अरविंद जैन, निमेश शाह यांनी केले. कार्यक्रमास महिला भगिनींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
तर महिलांकरता जे शिक्षण देत आहेत आत्मरक्षा करण्याचं, हे कार्य संदीप भाऊनी, संदेजा मुथाजींनी या सगळ्यांनी जे उचललं आहे आणि हा जो विडा आतल्या प्रत्येकाने विडा उचलला आहे की आपल्या समाजातल्या प्रत्येक महिलेला प्रशिक्षित करायचं, कोणी आरे म्हणलं तर तिला कारे म्हणता आलं पाहिजे. ह्याच्याकरता तुम्ही जो कार्य करताय हे अत्यंत अत्यंत जरूर कार्य आहे. आपलं गरजवंत गरज काय या कार्याची आपल्या समाजाला, कारण आपण नेहमी मागे राहतो. आपण व्यवसाय करणारी माणसं कोणी आवाज चढवला तर दे उधार म्हटलं तर पटकन देतो. त्यामुळे ती सवय आपल्याला की अरे अरे कार्य कसं म्हणायचं, तर त्यातनं तुम्ही आमच्या मुलींना बाहेर काढताय, मुलांनापेक्षा आम्हाला मुलींना बाहेर काढायचं हे तुम्ही करताय. ह्याच्यासारखं उत्कृष्ट काम तुमचं नाही. तुमच्या दोघांचं, तुमच्या संबंधित सेनेचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि असंच कार्य करत राहा. अख्खा समाज तुमच्या मागे उभा राहील. कारण जे समाजामध्ये आपण मगाशी काही लव जिहाद वगैरे जे काही बोलत होता, कोणतीच गोष्ट आमच्या मुली ह्या आमच्या मुली आहेत आणि आमच्या समाजाचा जी काही ग्रोथ आहे, आमच्या समाजाची देशाप्रमाणे जर आपण बघितलं, देशाच्या लोकसंख्येच्या हिशोबाने जैन समाज वाढलेला नाही आहे. तुम्ही कधी मान्य कराल की जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा आणि आता काय आहे, तर अशा या कार्यक्रमामध्ये, अशा याच्यामध्ये जर आपण ध्यान ठेवलं तर आपल्या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलणार आहे आणि असं बदलायचं काम तुम्ही करताय. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
राष्ट्रीय जैन सेनेची जी स्थापना केली त्याच्या मागची आमची मुख्य संकल्पना ही आहे का जैन समाजावर जे विविध आघात होत चाललेले आहेत तर जैन समाजाच्या रक्षणासाठी, जैन साधू संतांच्या रक्षणासाठी, जैन संस्कृतीच्या, जैन तीर्थांच्या रक्षणासाठी आणि एवढंच नाही तर जैन आमचे जे साधर्मिक बंधू आहेत, जे आमच्या भगिनी आहेत, त्यांच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरून लढा, वेळप्रसंगी लढा द्यायची जर वेळ आली तर त्या पद्धतीने सुद्धा लढा देता आला पाहिजे. याच्यासाठी म्हणून राष्ट्रीय जैन सेनेची आम्ही निर्मिती केलेली आहे आणि त्याच माध्यमातून राणी अबक्का स्वरक्षण प्रशिक्षण अभियान याची आम्ही सुरुवात करीत आहोत. साठी विशेष करून आम्हाला विश्व हिंदू परिषदचं त्यांच्या दुर्गा वाहिनीची आम्हाला पूर्ण सपोर्ट मिळतोय. तर मी ह्या माध्यमातून विश्व हिंदू परिषदचं, महावीर प्रतिष्ठान, शत्रुंजय जैन मंदिर ट्रस्ट आणि सर्वात महत्त्वाचं आम्हाला आर्थिक पाठबळ देणार आहे आमचे राजेशजी साकला, या सगळ्यांचे आभार इथे व्यक्त करतो. हे 8 दिवसाचं शिबिर आहे. ह्यामध्ये प्रथम 2 दिवस हे बौद्धिक शिबिर असणार आहे. गुड टच बॅड टच असेल, कारण आमच्या इथे रजिस्ट्रेशन 12 वर्षाच्या मुलींनी पण केलेलं आहे आणि 50 वर्षाच्या महिलेनी पण केलेलं आहे. तर हे मुलींसाठी आणि महिलांसाठी दोघींसाठी आहे. तर मुलींनाही आपल्याला गुड टच बॅड टच काय असतो हे शिकवणं आवश्यक आहे. तर 2 दिवस ते बौद्धिक शिबिर होणार आहे. त्यानंतर 2 दिवस भारतीय व्यायाम, जे भारतीय व्यायाम पद्धती जी आहे ती शिकवली जाईल. त्याच्यानंतर 2 दिवस लाठीकाठी आणि शेवटचे 2 दिवस तलवारबाजी, असं हे 8 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर आहे. एक शिबिरमध्ये ॲक्च्युली 40 ते 50 महिला भाग घेऊ शकता, पण आम्हाला आता 2 ठिकाणी आम्ही चालू करतोय. आम्हाला 80 ते 100 नावाची अपेक्षा होती, आमच्याकडे आत्ता 250 नावं आलेली आहेत आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे 4 शिबिरमध्ये याचं रूपांतर होत आहे. तर पहिलं शिबिर आपलं हे 20 ते 28 होणार आहे, त्यानंतर लगेच 29पासनं सेकंड बॅच आपली चालू होईल. आणि ह्याच्यानंतर आमचं एक वडगाव शेरी आणि आनंद तीर्थ म्हणजे आपलं कात्रजमध्ये या 2 ठिकाणीसुद्धा आम्ही आनंद दरबारमध्ये हे 2 ठिकाणीसुद्धा आम्ही हे शिबिर आयोजित करतोय.
मुळात राणी अब्बकाच्या नावाने जे काम आपलं कार्यक्रम सुरू करतोय, फार उत्कृष्ट कार्य आहे आणि विशेषतः आपल्या महिलांसाठी जो काम शिबिर घेणार आहोत ते आजच्या तारखेला त्याची फार आवश्यकता होती, त्याला तुम्ही गती दिलेली आहे. मी आमच्या अख्खं सगळं जैन संघातर्फे तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. राजूभाई सोबत आहेत, भंडारी आहेत, महेंद्र सुंदेश आहेत. तुम्ही जे काही कार्य केलेलं आहे आणि ज्या कार्यक्रमासाठी तुम्ही वाटचाल करणार आहात त्याला आमच्यातर्फे पूर्ण पूर्ण शुभेच्छा.
राष्ट्रीय जैन सेनानी राणी अब्बकाच्या नावाने महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर ठेवलं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आता कालच गणपतीचं विसर्जन झालं आणि 15 दिवसांनी परत नवरात्राचा उत्सव सुरू होतो आहे. नवरात्र म्हणजे हा देवीचा उत्सव असतो आणि देवीचा उत्सव आपल्या सगळ्यांना माहिती असतो की नवदुर्गा म्हणजे सगळ्या महिलांना चेतना देणारे असतात आणि ह्या माध्यमातून हा जो राणी अब्बकाच्या नावाने जो प्रशिक्षण शिबिर दिलं गेलं आहे हे खऱ्या अर्थाने अत्यंत योग्य वेळेस सुरू केलेलं आहे. कारण की सध्या महिलांना आता या प्रशिक्षणाची खूप गरज आहे. जे रोज आम्ही पाहतोय की पेपरच्या माध्यमातून अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होतात आहे, परंतु ह्या शिबिरामुळे काही महिला स्वतः लाठीकाठी किंवा कशा पद्धतीने आपलं संरक्षण केलं पाहिजे ह्या माध्यमातून ते या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. त्यामुळे या शिबिराचा निश्चितच फायदा होणार आहे.
हमारा धर्मदंड है और इस धर्म की रक्षा के लिए ही अगर ज़रूरत पड़ी तो आप नहीं, हम भी ये दंड को उठा सकते हैं और हम भी तलवार को उठा सकते हैं। ये हमारा धर्म की दृष्टि से हम बात करेंगे कि पूरे पूना ही नहीं, पूरे महाराष्ट्र, पूरे हिंदुस्तान, पूरे विश्व की हर स्त्री को अपना संरक्षण करने के लिए, अपने शील और सदाचार की रक्षा करने के लिए जिस समय जो भी आप उपयुक्त जो निर्णय ले सके, जो कुछ कर सके करना चाहिए, लेकिन उसके लिए आपके पास ट्रेनिंग तो होना बहुत ज़रूरी है। बिना ट्रेनिंग कोई भी आपको मात कर सकता है। और इसलिए ये प्रशिक्षण केंद्र जो हमारे राष्ट्रीय जैन सेना के माध्यम से पूरे पूना में एक पहल, एक नई पहल, और इस पहल में बहुत बड़ी चहल पहल हुई है कि सब जगह पे लोग देख रहे, बोर्ड पढ़ रहे और आज बड़ी संख्या में यहाँ पर बहनें आई हैं। तो ये 10 दिन का प्रशिक्षण आपका सफल हो और होके ही रहेगा, ऐसे हमारे आपको अनंत आशीर्वाद है। संजय भाई भंडारी और पूरी टीम जो आज इस बात को अड़कता से इस बात को लेकर आगे बढ़ रहे हैं, ये किसी भी हालत में अब न एक नारी अब 100 पे भारी होनी ही चाहिए।
जहाँ जहाँ पर भी हमारे जैन बंधु हैं, जैन बहनें हैं, हर जगह पर ये प्रशिक्षण क्लासेस क्या करनी चाहिए, होनी ही चाहिए। अगर एक नारी भी अगर प्रशिक्षित होने के लिए कार्य केंद्र खोलती है तो हजारों हजारों सैकड़ों सैकड़ों बहनें भी क्या कर सकती हैं, स्वयं की भी रक्षा के साथ साथ संपूर्ण बहनों की भी और भाइयों की भी रक्षा भी क्या कर सकती है, स्वयं अग्रसर क्या कर सकती है, हो सकती है। जैसे 72 कलाएं पुरुषों की बताई और नारियों की 64 कलाएं बताई गई, तो उस कला के अंदर भी यही नारी प्रशिक्षण स्वयं की रक्षा हम कैसे कर सकते हैं, इसी के माध्यम से ये कार्यक्रम पूना के अंदर प्रारंभ किया गया है और ये शिखरता की तरफ दिन दुनी रात चौगुनी इनको सफलता मिले।
ही संकल्पना सगळी संदीप भाऊ भंडारी यांच्या मार्गदर्शनाखाली आली आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं आहे. आणि यामध्ये आत्तापर्यंत जवळपास आम्हाला 260 मुलींचं रजिस्ट्रेशन आलं आहे की हे प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांना. हे प्रशिक्षण देण्यासाठी देखील आम्ही ज्या दुर्गा वाहिनीच्या महिलाच आहेत त्या महिलाच प्रशिक्षण देणार आहेत की हे तलवार आहे, काठी आहे शिकवण्याकरता.
आणि हे शिबिर आत्ता आपण दोन ठिकाणी सुरू करत आहोत. एक आहे महावीर प्रतिष्ठान सॅलिसबरी पार्क, दुसरा आहे शत्रुंजय मंदिर कात्रज कोंढवा रोड. आता सिंहगड रोडला पण चालू होईल. आम्ही पुण्यामध्ये जवळपास 7 ठिकाणं निवडलेले आहेत. पिंपरी चिंचवड पण आहे, त्यामध्ये पिंपरी चिंचवडला आमचे संदेश भाऊ बघणार आहेत पूर्णपणे. आणि बरीच मोठी टीम यामध्ये आता जोडल्या जाते. रोज एकाला एक एकाला एक जशी चेनीचं एकमेकामध्ये गुता होतो तसे आम्ही एकमेकाशी एक साखळदंड तयार होत आहे. आणि स्त्री ही स्वसंरक्षणासाठी मजबूत झाली पाहिजे. एक नारी सोपे भारी, जे आत्ता गुरुदेवांनी सांगितलं, ती संकल्पना आम्ही इथं पूर्ण करण्यास नक्कीच प्रयत्न करत आहोत.
निराकार ओंकार निर्गुण रूप, गणेशा तुझे रूप तेज स्वरूप, तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप, कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः.